अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या सीमालगत असणाऱ्या सुकळी येथे मृदवह जलसंधारण विभागाअंतर्गत 44 लाख रुपये खर्चाच्या लागतीचे कोल्हापूर बंधाऱ्याचे काम येथील शेतकरी जिजाबा गरड यांच्या मालिकेच्या गट नंबर 26 मध्ये चालू असून या बंधाऱ्याचे काम करताना कुठलेही माझी परवानगी न घेता हे काम सुरू करून माझ्या शेत जमिनीचे मोठे नुकसान झाल्याने आणि बंधाऱ्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे निदर्शनास आल्याने बंधाऱ्याचे काम चांगले करण्यात यावे, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आसपासच्या शेतकऱ्यांचे शेत जमिनीचे मोठे नुकसान होऊ नये यासाठी मी काम बंद पाडले असून कामात सुधारणा न झाल्यास मी 8 दिवसात जिल्हाधिकारी कार्यालय समोर आत्मदहन करण्याचाही इशारा प्रगतशील शेतकरी जिजाबा गरड यांनी दिला आहे.
माझं नाव जिजासाहेब आसाराम गरड. मी सुकळी या गावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये जल व मुद्रा संधारण विभागाचा बंधारा चालू आहे. तो माझ्या गट नंबर 26 या मालकीच्या क्षेत्रात चालू आहे आणि त्या गट नंबरमध्ये कुठलीही परवानगी न घेता बंधारा हा याने खोदकाम असं खूप खोदकाम करून जमिनीची भरपूर नुकसान केली आहे आणि तो निकृष्ट दर्जाचा आहे. आणि रात्री 9पर्यंत काम चालू असताना त्यांनी कुठलाही काही लाईट न लावता किंवा त्याच्यात स्टील न वापरता, प्लायवूड न लावता भीमचं काम चालू होतं. मी रात्री 9 वाजता काम बंद केलेलं आहे आणि पुढील माझी कमीत कमी माझी जमीन जेवढी जाईल तेवढी जमिनीची मला नुकसान भरपाई भेटावी अशी एक शासनाकडे मी विनंती करतो. यापुढे जर बंधाऱ्याचं काम चांगल्या प्रकारचे न झाल्यास किंवा माझ्या जमिनीचा मोबदला मला न भेटल्यास मी इथून पुढच्या काळात तहसीलदार, कलेक्टर, जलमुद्र संधारण विभाग यांना निवेदन देऊन मी आत्मदहनाचा इशारा देणार आहे. तरी 2-4 दिवसात ही कारवाई न झाल्यास मी माझ्या पुढच्या कारवाईला तयार आहे.
maharashtra TV 24 news करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर.